पापड तुम्ही फॅन खाली 1-2 तास सुकवायचे आणि नंतर आपण एक दिवस ते उन्हात वाळवून घेणार आहोत. चला तर मग सुकवत ठेवूया फॅन खाली. नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आपण आज पौष्टिक हेल्दी बीटाचे पापड तयार केलेले आहे. बघू शकता हा पापड किती छान आणि खुसखुशीत झालेला आहे. एक पापड मी तळून दाखवलेला आहे व एक भाजून पण दाखवलेला आहे. खूपच चविष्ट व कुरकुरीत असे पापड आपले तयार झालेले आहेत, अजिबात तेलकट नाही. तर कशी वाटली रेसिपी नक्की कळवा आणि रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आज आपण तयार करणार आहोत बीटाचे पापड. तर हे असं बीट घेतलेलं आहे एक, त्याची सालं काढून घ्यायची आहे. त्याच्या वरची सगळं हे असं सालं काढून मग आपण ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. हे पापड अतिशय हेल्दी आणि पौष्टिक असतात आणि खायलाही खूप छान लागतात. कलर पण खूप छान येतो आणि खूपच हेल्दी आणि पौष्टिक आहे. सर्व बीटाचे गुणधर्म आपल्याला एक पापड खाल्ला तरी छान मिळतात. सर्वप्रथम मी बीट घेतलेला आहे एक स्वच्छ धुवून आणि त्याची अशी सालं सर्व काढून घेतलेली आहेत. बीटामुळे हिमोग्लोबिन आपले चांगले राहते आणि पापड खूप छान कलर येतो आणि चवीलाही तितकेच छान लागतात. तसं आपण बीट नुसतं खाऊ शकत नाही, पण आपण हे पापड पापडाच्या पिठामध्ये पापडाचे पीठ आपण बीटापासून तयार करणार आहोत. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बीटाचे तुकडे करून घ्यायचे आहेत बारीक आणि हे बीट आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. हे तुम्ही किसून घेतलं तरी चालतंय. हे आता असं तुकडे करून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहे. एकदम बारीक करायचे, अजिबात तुकडे राहू द्यायचे नाहीत. थोडंसं पाणी घालून छान असं पेस्ट करून घ्यायची. हे असं इथे मी बीटाची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. बघू शकता किती छान कलर आलेला आहे. आता हे मिश्रण आपण परातीत काढून घेऊया.
तुकडे राहिले असेल तर ते काढून घ्यायचे आहेत. छान असं बारीक करून घ्यायचं आहे एकदम. हे बघा असं. आणि ह्या मिश्रणामध्ये बसेल एवढं पीठ घालायचं आहे. यासाठी मी घेतलेले आहे 1 किलो उडीद डाळ आणि त्यात एक पाव किलो मुगाची डाळ घातलेली आहे. मुगाच्या डाळीमुळे छान कलर येतो. हे बघा असं मी छान असं दळून आणलेलं आहे पीठ. आणि मी हे पीठ जेवढं ह्यात मिश्रणात बसेल तेवढं घालणार आहे. असं एकदम छान असं बारीक दळून आणलेलं आहे आणि छान असे वास पण येतोय. मसाला वगैरे सगळं घातलेलं आहे. 1 किलोला मसाला घालून झालेला आहे. 1 पॅकेट मसाला घातलेला आहे, रामबंधूंचं 1 पॅकेट. आणि बसेल एवढं पीठ आता मी घालून घेते. हे सर्व पीठ मी 1 किलोचं प्रमाण केलेलं आहे. आता हे असं छान मळून घ्यायचं आहे. हिमोग्लोबिनसाठी व अतिशय पौष्टिक असे हे पापड आहे. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. म्हणजेच अशा छान रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. काय छान कलर आलेला आहे, वास पण खूप छान येतोय आणि कमी वेळात आपले हे पापड तयार होतात. लागेल तसं आपण पीठ यामध्ये घालून घ्यायचं आहे. सगळं पीठ एकदम घालायचं नाही, थोडं थोडं लागेल तसं घालायचं आहे. पीठ एकदम पातळ पण करायचं नाही, नाहीतर मग आपले पापड चिकटतात. 1 चमचाभर तेल घातले. तेल लावून छान असं मळून घ्यायचं आहे. एक 5 ते 7 मिनिट आपल्याला हे पीठ मळायला लागतात, पण पीठ अगदी छान मऊसूत मळून घ्यायचं आहे. ह्यानी आपले पापड खूप छान होतात. मी अगोदर हे करून बघितले आणि मग नंतर ही रेसिपी मी तुमच्याशी शेअर करत आहे. खूप छान लागतात, नक्की करून बघा. हे असं पीठ आपलं मळून झालेलं आहे.
आता हे पीठ आपण एक 15 मिनिटं झाकून बाजूला ठेवून देऊया. 15 मिनिटं झालेले आहेत. पीठ आपलं छान मुरलेलं आहे, बघू शकता खूप छान असं मऊसूत झालेलं आहे. आता आपण त्याचे पापड तयार करायला घ्यायचे आहेत. आपल्याला हवे तेवढे आकाराचे आपण गोळे तयार करून घ्यायचे आहेत. साधारण मी एक पेढ्याच्या आकाराचा एक गोळा तयार करून घेतलेला आहे. सर्व मी असेच तयार करून घेणार आहे. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. म्हणजे आपले पापड छान एकसारखे येतील. सर्व लाटा इथे तयार झालेल्या आहेत आपल्या. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. यानंतर आपण ह्याचे पापड तयार करायला घ्यायचे आहेत. लाटा रेडी. आता आपण पापड तयार करायला सुरुवात करूया. पीठ आपण एका सुती कापडाने झाकून ठेवायचं आहे. यानंतर आपण पापड लाटून झाल्यानंतर वाळत सुकवत ठेवण्याची तयारी करून घेऊया. असा प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे, स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे. तर ह्यात आपण लाटून झाले की पापड ठेवणार आहोत. चला तर मग आपण लाटायला घेऊयात. पीठ आपलं छान मुरलेलं आहे. एक एक लाटी घेऊन आपण लाटून घ्यायचं आहे. तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे छान पापड आपला चिकटत नाही व लाटल्या पण जातो. हे बघा, असं तेल लावून घ्यायचं आहे थोडंसं आणि लाटून घ्यायचे आहे. छान लाटल्या जातात. आणि सगळ्यात शेवटी मी एक छान अशी ट्रिक सांगणार आहेत, पापड जास्त पातळ लाटण्यासाठी काय करायचं ती ट्रिक मी सर्वात शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हे असे लाटून घ्यायचे आहेत आणि सुकवायला आपण ठेवणार आहोत. दुसराही मी याच पद्धतीने लाटून दाखवते. तेल लावून घ्यायचं आहे, लाटून घ्यायचं आहे. हवे ते आकाराचे आपण लहान मोठ्या साईजचे करू शकतो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पापड लाटून तयार आहे. हे असे सुकवायला आपण आता ही एक ट्रिक सांगणार आहे. पापड आता फॅनखाली आपण एक तासभर सुकवलेत. सुकल्यानंतर ते असे झालेले आहेत. आता हा पापड आपण सुकल्यानंतर कितीही पातळ लाटू शकतो, अजिबात चिकटत नाही, हवा तेवढा पातळ होतो. काय करायचं तर आपण पापड आधी लाटून घ्यायचे थोडेसे आणि त्यानंतर एक तासभर आपण ते थोडे फॅनखाली सुकवायचे आणि सुकल्यानंतर पुन्हा एकदा ते लाटून घ्यायचे. अजिबात चिकटत नाही आणि छान असे पातळ होतात. बघू शकता माझी बोटं पण दिसत आहेत त्यातनं, इतके पातळ पापड आपले सुकल्यानंतर पुन्हा लाटल्यानंतर होतात. ही महत्त्वाची टीप, अजिबात वेळ लागत नाही व पापडही आपले पातळ होतात. हे बघा, हे पापड आता आपले एक दिवस मी उन्हात पूर्ण वाळवून घेतलेत, तयार झालेले आहेत. आता मी तुम्हाला हे भाजून पण दाखवणार आहे आणि तळून पण दाखवणार आहे. चला तर मग भाजून बघूया. हे असं भाजून घ्यायचं आहे छान असा गॅसवरती पापड. खूप छान खमंग असा कुरकुरीत हा पापड लागतो. नक्की करून बघा. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पापड भाजून झालेला आहे. पापड तळून घ्यायचा आहे. तेल तापलेलं आहे, तळून घ्यायचं आहे. छान असा फुलतो पापड हा, अजिबात तेलकट पण होत नाही. बघू शकता तुम्ही. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
हे बघा, पापड किती छान आपला झालेला आहे. अजिबात तेलकट नाही व छान तळल्या गेलेला आहे, कुरकुरीत झालेला आहे. पापड तयार. बिटाचा पापड आहे हा. अशा प्रकारे भाजून पण छान होतात व तळून पण छान होतात. रेसिपी नक्की करून बघा. हे बिटाचे पापड अतिशय पौष्टिक आणि हेल्दी आहे. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. बिटाचे पापड तयार. हे बघा, तोडून पण दाखवते.